नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. दारूच्या बहाण्यातून तरुणाची हत्या, पैसे नसल्याचा राग आणि मध्यरात्री निर्घृण खून, अठ्ठेचाळीस तासात आरोपी जेरबंद. दारू पाजण्याचा आमिष दाखवून शेकोटी जवळून उठवून नेल्यानंतर पैसे नसल्याचं सांगितल्यामुळे दोन तरुणांनी एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची खळबळजनक घटना जत तालुक्यात उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा पर्दाफाश करत दोघा सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. खून झालेल्या युवकाचं नाव विकास टकले, वय वर्ष बावीस, राहणार उमदी, तालुका जत असं आहे. या प्रकरणी रवींद्र आबासाहेब बंडगर वय वर्ष तीस आणि विराज संजय पांढरे वय वर्ष वीस, दोघे राहणार शिवाजी पेठ जत यांना अटक करण्यात आली आहे. जत परिसरात घडलेल्या या गंभीर गुन्ह्याचा तातडीनं छडा लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक संजीव झाडे यांना दिले होते. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक सक्रिय झाले. मृत विकास टकले हा आईसोबत जत येथील श्री यल्लम्मा यात्रेस गेला होता. यात्रेनंतर त्यानं आईला उमदी इथं घरी पाठवलं आणि तो स्वतः यात्रेमध्ये थांबला. रवींद्र बंडगर व विराज पांढरे हे देखील दारू पिऊन यात्रेत फिरत होते. मध्यरात्री त्यांनी एका ठिकाणी शेकोटी पेटवली. शेकोटी बघून विकास पण तिथं आला. विकास फुल दारू पिलेला होता. तिघांमध्ये ओळख झाली. गप्पा करता करता तिघांचा परत दारू पिण्याचा मूड झाला. विकास म्हणाला, चला मी दारू पाजतो. त्यानंतर तिघे एकाच दुचाकीवरून दारूच्या अड्ड्यावर गेले. पण तिथं जाताच विकास म्हणाला, मी नाही दारू पाजणार, कारण माझ्याकडे पैसेच नाहीयेत. विकासचं बोलणं ऐकून ते दोघे संतापले आणि विकासला शिव्या देऊ लागले. विकासने पण त्या दोघांना अश्लील शिव्या दिल्या. त्या तिघांचा वाद विकोपाला गेला. त्या दोघांनी विकासला पुन्हा दुचाकीवर बसवले आणि कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील जनावरांच्या बाजाराच्या आवारात घेऊन आले. तिथं पुन्हा वाद सुरू झाला. त्या दोघांनी विकासचे कपडे काढून त्याला नग्न केलं व मारहाण करू लागले. विकासनं त्यांच्या तावडीतून सुटून पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते दोघे विकासला दगड फेकून मारून त्यातले दगड डोक्यात लागून विकास गंभीर जखमी झाला आणि खाली पडला. विकास खाली पडल्यावर त्या दोघांनी मोठमोठी दगडं उचलून विकासच्या चे डोक्यात टाकली. त्यामुळे विकासच्या डोक्याचा आणि चेहऱ्याचा चेंदामेंदा झाला. आवाज न करता विकास जागीच मरण पावला. विकासला जीवे मारून ते दोघे तिथून निघून गेले.
दुसऱ्या दिवशी विकासचं प्रेत बघून परिसरातील लोक हादरले. काहींनी पोलिसांना फोन केला. पोलिसांनी घटनास्थळी येऊन प्रेताचा पंचनामा केला. त्याच्या खिशातील कागदपत्रावरून मयत विकास असल्याचं माहीत झालं. तसेच त्याचा पत्ता देखील मिळून आला. त्यावरून पोलिसांनी विकासच्या घरी निरोप दिला. विकासचा खून झाल्याची माहिती मिळाल्यावर विकासची आई आणि बहीण धावून आले आणि त्यांनी आरोप केले की आमच्या भावकीतील लोकांनी जमिनीच्या वादातूनच विकासचा खून केलाय. तपास करत असताना पोलिसांनी विकासच्या भावकीतील लोकांना त्रास न देता अगोदर घटना घडली त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना विकासचा खून करणारे त्याचे भावकीतील कुणी नसून दोन दारुडे आहेत हे माहिती झालं आणि पोलिसांनी दोघा दारुड्यांना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या दोघंही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मारामारी तसेच आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. हा तपास पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्यासह हवालदार सोमनाथ गुंडे आदींनी केला. पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.